दरीबडची गटात श्रीमंत तांबे यांचा वाढता जनसंपर्क, लोकांमध्ये विश्वासार्ह नेतृत्व म्हणून ओळख निर्माण. जत तालुक्यातील दरीबडची जिल्हा परिषद गटात भाजपकडून उमेदवारीसाठी इच्छुक असलेले कार्यकर्ते श्री श्रीमंत तांबे यांनी अलीकडच्या काळात आपल्या जनसंपर्क उपक्रमांना गती दिली आहे. विविध सामाजिक कार्यक्रम, क्रीडा स्पर्धा आणि ग्रामभेटी यांच्या माध्यमातून त्यांनी स्थानिक मतदारांशी थेट संवाद साधत लोकांमध्ये आपली वेगळी छाप निर्माण केली आहे. गेल्या काही आठवड्यापासून दरीबडची गटात क्रिकेट स्पर्धा, समाजोपयोगी उपक्रम आणि युवक संवाद सत्रांच्या माध्यमातून तांबे यांच्या नेतृत्वाविषयी सकारात्मक चर्चा सुरू आहे. युवकांना संघटित करून त्यांच्या अडचणी जाणून घेत आणि समाजातील सर्व घटकांशी संपर्क वाढवून त्यांनी कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढवला आहे. शेतकरी, महिला बचत गट, शिक्षक तसेच ग्रामपातळीवरील सामाजिक कार्यकर्त्यांशी सतत संवाद साधत तांबे हे लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्यावर उपाययोजना सुचवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे काम करणारा आणि लोकात मिसळणारा कार्यकर्ता अशी प्रतिमा त्यांनी स्थानिक स्तरावर निर्माण केली आहे. भाजपच्या विचारसरणीशी निष्ठा ठेवून आणि जतचे विद्यमान आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमंत तांबे हे संघटन मजबूत करण्यासाठी कार्यरत आहेत. पक्षाचे धोरण आणि विकासाभिमुख दृष्टी जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम त्यांनी हाती घेतले असून त्यामुळे गावोगाव भाजपविषयी सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. दरीबडची गटातील कार्यकर्त्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये श्रीमंत तांबे हेच योग्य नेतृत्व अशी भावना प्रबळ होत असून त्यांच्या सभोवती तरुण वर्गाचा मोठा उत्साह दिसून येत आहे. वाढत्या जनसंपर्क मोहिमेमुळे आणि लोकांशी असलेल्या थेट संवादामुळे श्रीमंत तांबे यांचा प्रभाव दिवसेंदिवस वाढत असून शहरातील राजकीय समीकरणात त्यांचे नाव ठळकपणे पुढे येत आहे.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.